नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल मका आवक तीन क्विंटल कमीत कमी तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक तीन क्विंटल जाते पंधरा कमीत कमी तेरा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक चार क्विंटल जाते लोकल कमीत कमी सत्तावीसशे एक सरसंद्राय बत्तीसशे बारा जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पंधरा क्विंटल कमीत कमी सतराशे सरसंद्राय दोन हजार जास्तीत जास्त दर एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे दोन रुपये क्विंटल. जवस आवक तीन क्विंटल कमीत कमी पाच रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक आठशे नव्वद क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे सरसंद्राय सहा हजार चारशे दहा जास्तीत जास्त सहा हजार सातशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक दोनशे तेहतीस क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे पन्नास सरसंद्राय सहा हजार चारशे जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक सत्याऐंशी क्विंटल जाते लाल कमीत कमी आठ हजार शंभर सरसंद्राय दहा हजार दोनशे जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे तर मित्रांनो नऊशे त्रेपन्न क्विंटलची आवक मित्रांनो कमीत कमी पाच हजार सहाशे ऐंशी सरसंद्राय सात हजार आठशे चाळीस जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. करडई आवक पस्तीस क्विंटल जाते सफेद कमीत कमी चार हजार पाचशे सरसंद्राय चार हजार नऊशे जास्तीत जास्त पाच हजार पंधरा रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक चोवीस हजार दोनशे एकोणसाठ क्विंटल कमीत कमी दर तीन हजार नऊशे चोवीस सरसंद्राय चार हजार शंभर जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अडुसष्ट रुपये क्विंटल. मित्रांनो या ठिकाणी आज पुन्हा आवक होती चोवीस हजार दोनशे एकोणसाठ क्विंटलची जात होती पिवळा. तर मित्रांनो नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.